आयुष्यमान कार्ड वापरून वर्षभरात किती वेळा उपचार घेता येतात, जाणून घ्या कामाची माहिती. केंद्र सरकारची सर्वात मोठी आरोग्य योजना म्हणजेच आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना. या योजनेत दरवर्षी कुटुंबाला मिळते तब्बल 5 लाखांचे मोफत कॅशलेस आरोग्य संरक्षण. पण बऱ्याच जणांना एक प्रश्न पडतो की हे कार्ड वर्षभरात किती वेळा वापरता येते? 5 लाखांची मर्यादा संपली तर काय? चला हे सगळं अगदी सोप्या भाषेत समजून घेऊयात. नमस्कार, मी शिवानी. सर्वात आधी समजून घेऊयात आयुष्यमान कार्ड म्हणजे काय. आयुष्यमान कार्ड, ज्याला प्रधानमंत्री जन आरोग्य योजना कार्ड देखील म्हणतात, ही योजना केंद्र सरकारने 2018 मध्ये आणली. देशातील आर्थिकदृष्ट्या कमकुवत वर्गाला परवडणाऱ्या आरोग्य सेवा आणि वित्तीय सुरक्षा देणे हा या योजनेचा उद्देश आहे. कार्डधारकांच्या कुटुंबातील सदस्य संख्या कितीही असली तरी दरवर्षी 5 लाखांपर्यंतचा आरोग्य सेवांचा विमा आणि वित्तीय संरक्षण यामध्ये दिले जाते. देशभरातील सूचीबद्ध सार्वजनिक आणि खाजगी रुग्णालयांमध्ये कॅशलेस उपचारांची सुविधा उपलब्ध आहे. यात रुग्णालयात भरती होण्यापूर्वीचे 3 दिवस आणि भरतीनंतरच्या 15 दिवसांचा खर्च समाविष्ट आहे. योजनेअंतर्गत उपचारांची मर्यादा आणि वेळापत्रक जाणून घेऊयात. योजनेअंतर्गत मिळणारे 5 लाख रुपये ही वार्षिक मर्यादा आहे. लाभार्थ्याला एका वर्षात उपचारांसाठी जास्तीत जास्त 5 लाख पर्यंतची आर्थिक मदत मिळते. मग आता 5 लाखांची मर्यादा संपल्यास काय करायचे? जर तुमचा 5 लाखांचा लाभ एकाच वेळी किंवा वर्षभराच्या आत खर्च झाल्यास पुढील उपचार विनामूल्य मिळणार नाही. आयुष्यमान कार्डावरील 5 लाखांची मर्यादा आपोआप पुढच्या वर्षी रिन्यू होते. सरकार प्रत्येक नवीन आर्थिक वर्षाच्या सुरुवातीला म्हणजेच 1 एप्रिल रोजी सर्व पात्र लाभार्थ्यांच्या कार्डमध्ये पुन्हा 5 लाख रुपये जमा करते. आणि हो, आयुष्यमान कार्ड रिन्यूसाठी अर्ज, फॉर्म किंवा शुल्क भरावे लागत नाही. ही प्रक्रिया पूर्णपणे स्वयंचलित आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की आयुष्यमान कार्ड कसे काढता येते. सगळ्यात आधी सुरुवातीला pmgay.gov.in या अधिकृत वेबसाईटवर जाऊन योजनेसाठी पात्र आहात की नाही हे तपासा. या अधिकृत वेबसाईट किंवा आयुष्यमान भारत ॲपद्वारे तुम्ही स्वतः अर्ज करू शकता. आवश्यक माहिती भरून आणि OTP पडताळणीनंतर तुमचे कार्ड तयार होते. त्याशिवाय तुम्ही जवळच्या CHC किंवा कॉमन सर्व्हिस सेंटर केंद्रावरूनही कार्ड काढू शकता. आता पाहूयात उपचार मिळणाऱ्या रुग्णालयांची यादी कशी बघता येते. आयुष्यमान कार्ड अंतर्गत रुग्णालयांसाठी खाली दिलेल्या लिंकवर जाऊन राज्य, जिल्ह्याची निवड करून हवे असलेली सरकारी किंवा खाजगी रुग्णालय शोधावे. त्यानंतर तुम्ही निवडलेल्या जिल्ह्यातील आयुष्यमान कार्ड योजनेतील सर्व रुग्णालयांची यादी स्क्रीनवर दिसेल. मग सरकारच्या या खास योजनेचा तुम्ही कधी फायदा घेतलाय का? हो किंवा नाही कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच उपयुक्त माहितीसाठी लेट्सअपला फॉलो आणि सबस्क्राईब करा.